हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान असं माझ्या पद्धतीने मिक्स व्हेज करणार आहोत आणि ही भाजी ना खायला खूपच छान लागते, एकदम झटपट होणारी सोपी भाजी आहे आणि कुकरमध्ये करणार आहोत. तर मी ह्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि ह्याच्या व्यतिरिक्त पालक आणि मेथी घेतलेली आहे. फक्त हा मुठ्ठीभर पालक आणि मेथी घेतलेली आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही सगळ्या घेऊ शकता. आता मी ना हे साईडला ठेवते आहे आणि आपण आता मिक्सी जार घेऊया. एक छान अशी पेस्ट करायची आहे आपल्या भाज्यासाठी. तर पेस्ट करण्यासाठी मी काय केलं आहे, 2 मोठी साईजचे कांदे घेतले आहेत आणि 2 मोठे मी टोमॅटो घेतले आहेत. ते आपण ह्याच्यामध्ये घेऊया मिक्सरमध्ये. हे 2 इंच मी आलं घेतलेलं आहे आणि 8 ते 10 मी लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आलं मी साली सकटच वापरते, पण जर तुम्हाला साल काढायची असेल तर तुम्ही साल काढू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट म्हणजे जे तयार खोबरं मिळतं ना, किसलेलं खोबरं, ते मी घेते आहे. म्हणजे मोठे 2 चमचे, हा छोटा चमचा झाला, हा अर्धा चमचा झाला, म्हणजे 2 मोठे चमचे भरून मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तयार मिळतं ते. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ना तर ओलं खोबरं पण तुम्ही 2 ते 3 चमचे घेऊ शकता. थोडंसं आपण पाणी घेऊया आणि छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला ह्याची. हे बघा, अशी छान मस्त पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी हा छोटासा बॉल घेते आहे, त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद पावडर घेतली आहे, धना जिरा पावडर घेतलेला आहे, गरम मसाला आणि तुम्ही किती तिखट खाता ना त्याप्रमाणे आपल्याला लाल मिरची पावडर घ्यायची आहे. आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे आणि मसाल्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट पण आपण साईडला ठेवूया आणि आता आपण गॅसकडे जाऊया. कुकरमध्ये मी हे हा अर्धा चमचा मी तेल घेतलेला आहे. हे बघा, जास्त तेल नाही वापरलं आहे, थोडं अर्धा चमचाच घेतलेला आहे हा. त्याच्यात आपण हे अर्धा चमचा जिरं आणि 2 तुकडे छोटेसे दालचिनीचे मी ॲड केलेले आहे आणि हे तमालपत्र ॲड केलेलं आहे. कढीपत्ता आपण ॲड करूया. भाजी थोडी रिच टेस्ट यावी ना म्हणून मी हे थोडेसे काजू ॲड करते आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील आणि असतील तर तुम्ही ॲड करू शकता.
आणि जर तुम्हाला भाजीमध्ये ह्याच्यामध्ये काजू ॲड करायचा नसेल ना तर काय करा, काजू अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि मग आपण जी पेस्ट केली ना टोमॅटोची त्याच्यामध्ये तुम्ही टाकून त्या ग्रेव्ही करू शकता. आता हे पालक आणि मेथी आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. त्याचबरोबर हे मसाले आपण ॲड करायचे आहेत. मसाल्याची आपण जी पेस्ट केली ना ती आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. थोडंसं मी पाणी पण घेतलं आहे 1 चमचा. सगळं आपण कुकरमध्येच मिक्स करायचं आणि छान अशा 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता ही जी आपण टोमॅटो कांद्याची पेस्ट केली आहे ती आपण ह्याच्यामध्ये घालूया. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करायचं आहे, कसुरी मेथी. ह्या स्टेजवरती तुम्ही चाखून बघायचं, जर तुम्हाला मसाला कमी वाटत असेल तर तुम्ही आणखी मसाला ॲड करू शकता. आता ज्या भाज्या घेतल्या आहेत ना, फ्लॉवर, मटार आणि फरसबी, ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. ह्याच्यावर ना बटाटा आणि पनीर पण ॲड करू शकता. जर तुमच्याकडे पनीर असेल ना तर पनीर पण ॲड करू शकता. खूपच सोप्या पद्धतीने कमी मसाल्यामध्ये झटपट होणारी भाजी आहे, खूप छान लागते, नक्की ट्राय करा. जेवढी भाजीला ग्रेव्ही हवी असेल तेवढं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. थोडंसं आपण हिंग ॲड करूया.
तुम्हाला किती पातळ किती घट्ट पाहिजे असेल ना तर त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करा. आणि भाजीला छान असे टेक्स्चर म्हणजे चमक चकाकी येण्यासाठी आपल्याला थोडंसं तूप ॲड करायचं आहे. तुम्ही तूप तेलाच्या ऐवजी तूप पण किंवा बटर पण घेऊ शकता. आपण जेव्हा भाजी परतली ना तेव्हा मी तेल वापरलं, तर तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप नाही तर बटर पण वापरू शकता. झाकण लावूया. मीडियम टू फास्ट गॅसवरती 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे.